बातमी यानंतरच्या कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये मद्यधुंद चालकांची रॅश पाहायला मिळाली. ड्रायव्हिंग भरधाव वेगामध्ये मोटारसायकल चालवणारे 2 जण पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. दोघेही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असल्याची माहिती समोर येते. हे दृश्य आपण पाहतोय. मद्यधुंद चालकांची रॅश ड्रायव्हिंग पाहायला मिळाली. कोल्हापूरच्या रस्त्यावरती ही ड्रायव्हिंग त्यांनी भरधाव वेगामध्ये गाडी चालवलेली आहे. ड्रायव्हिंग भरधाव वेगामध्ये मोटारसायकल चालवणारे 2 जण पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. अमर पाटील आपले प्रतिनिधी कोल्हापूरहून जोडले गेले आहेत. अमर, काय नेमका प्रकार आहे, कधी घडलेला आहे आणि पोलिसांनी आता या दोन्ही ड्रायव्हरांवरती काय कारवाई केली आहे?
गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरामध्ये ट्रॅफिकची समस्या फारच वाढलेली आहे. कोल्हापुरामध्ये असल्या गुजरीमध्ये अतिशय अरुंद रस्ता आहे आणि त्यामध्ये मोटार स्पीड आणली होती आणि दोघंही मद्यधुंद अवस्थेत होते. दोघांनाही काही भान नव्हतं. वेळ चांगली प्रत्येकाची म्हणून तिथं प्राण वाचले, कारण गाड्यांना त्यांनी उडवलं. त्या लगेच तिथे असणाऱ्या ट्रॅफिक हवालदारांनी त्यांना अडवल्यानंतर गाडी त्यांची थांबली गेली, चुकून सुदैवाने थांबली गेली, त्यामुळे फार मोठी जीवितहानी थांबली. ट्रॅफिक हवालदारांनी पोलिसांना बोलवून प्रचार केला आणि त्यांनी पोलिसांना ताब्यात घेऊन त्याला आता गुन्हा दाखल केला आहे. त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता त्यांनी दारू पूर्ण प्यायली होती. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा रात्री वेळेपर्यंत उशिरापर्यंत चालू होतं.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.